नमस्कार मित्रांनो, मी दीपाली, Nurse Sakhi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बाळाला जन्मानंतर आपण कोणकोणत्या लसी देतो, त्या कोणत्या आजारापासून संरक्षण करतात आणि त्याचा डोस किती असणार आहे हे आपण बघितलेलं आहे. तसेच बाळ दीड महिन्याचं झाल्यानंतर, अडीच महिन्याचं झाल्यानंतर आणि साडेतीन महिन्याचं झाल्यानंतर, परत नऊ महिन्याचं झाल्यानंतर आपण नऊ महिन्यापर्यंत पूर्ण कोणकोणत्या व्हॅक्सिन देतो, त्याचा रूट कोणता असणार आहे, डोस किती दिला जाणार आहे, तसेच पद्धत कोणती असणार आहे व्हॅक्सिन देण्याची आणि दोन व्हॅक्सिन मध्ये किती अंतर असणार आहे. एखाद्या वेळेस एखादी लस चुकली असेल तर बाळाच्या कोणत्या वयापर्यंत ती लस देऊ शकतो याबाबत संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सोळा ते चोवीस महिन्याच्या दरम्यान कोणकोणत्या लसी दिल्या जातात आणि कोणत्या आजारापासून संरक्षण होणार आहे याबाबत आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला भेटतील. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर वळूया मग आजच्या विषयाकडे. तर आपण बघणार आहोत ॲट बर्थ मध्ये ॲट बर्थ मध्ये आपण बाळाला कोणती लस दिली, तसेच बाळ नंतर दीड महिन्याचं झाल्यानंतर, अडीच महिन्याचं झालंय, परत साडेतीन महिन्याचं झाल्यानंतर आणि बाळ नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर आपण बाळाला कोणकोणत्या लसी दिल्या हे आपण संपूर्ण माहिती या अगोदर घेतलेली आहे. तर आपण आता बघणार आहोत सोळा ते चोवीस महिन्याच्या दरम्यान बाळाला कोणते व्हॅक्सिन दिल्या जातं आणि कोणत्या आजारापासून संरक्षण करण्यात येणार आहे. तर आपण बघणार आहोत सगळ्यात अगोदर एक नंबरची लस. आता ही असणार आहे व्हिटॅमिन ए चा दुसरा डोस. आता याचा पहिला डोस आपण कधी दिला जातो हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, तर तो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असणार आहे. तर याचा डोस किती असणार आहे, डोस असणार आहे दोन एम एल. आपण कोणत्या पद्धतीने दिला जातो, तर हा ओरली दिला जातो, म्हणजे तोंडावाटे ही व्हॅक्सिन दिली जाते. आता ही व्हॅक्सिन जर आपण नऊ महिने आणि सोळा महिन्यामध्ये दिला गेली नसेल तर कधी देऊ शकतो, तर आपण वयाच्या पाच वर्षापर्यंत बाळाला ही व्हॅक्सिन दिला जाऊ शकते. तसेच आता नऊ महिन्यामध्ये फर्स्ट डोस दिला, सोळा महिन्यामध्ये हा दुसरा डोस झाला. त्यानंतर बाळाला एव्हरी सिक्स मंथ म्हणजे सहा सहा महिन्याच्या अंतरानं आपल्याला पूर्ण नऊ डोस कंप्लीट करायचे आहेत. म्हणजे एकंदरीत आपण बाळ नऊ महिन्यापासून ते पाच वर्षाचं होईपर्यंत बाळाला पूर्ण व्हिटॅमिन ए चे नऊ डोस देणार आहोत. त्यानंतर बघणार आहोत आपण दुसरं व्हॅक्सिन. आता हे दुसरं व्हॅक्सिन असणार आहे ओपीव्हीचं, म्हणजे ओरल पोलिओ व्हॅक्सिन. आता हे कोणत्या पद्धतीने दिलं जातं, तर हे दिल्या जाते तोंडावाटे, म्हणजेच ओरली दिल्या जाते. आता याचा डोस किती असणार आहे? दोन थेंब. या अगोदर पण आपण बघितलेला आहे. आता दीड महिना, अडीच महिने, साडेतीन महिने यामध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड असा ओपीव्हीचा डोस दिला गेलेला आहे. तर हा डोस असणार आहे ओपीव्हीचा बूस्टर डोस. हा आपण सोळा महिन्यामध्ये दिला जातो. आता त्यानंतर आपण बघणार आहोत ओपीव्हीचा डोस समजा अगोदर बाळाला दिला गेला नसेल तर वयाच्या कोणत्या टप्प्यापर्यंत हा डोस दिला जाऊ शकतो? तर वयाच्या पाच वर्षापर्यंत बाळाला आपण हा डोस देऊ शकतो. त्यानंतर बघणार आहोत आपण तिसरी व्हॅक्सिन. आता ही व्हॅक्सिन असणार आहे एम आर टू. आता एम आर फर्स्टचा डोस कधी दिला हा प्रश्न पडला ना, तर हा नऊ महिन्यामध्ये आपण फर्स्ट डोस दिला जातो त्याचा, आणि एम आर चा दुसरा डोस सोळा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर आपण देतो. आता ही याचा डोस किती असणार आहे? तर डोस असणार आहे zero point five M L. Vaccine देण्याची पद्धत कोणती असणार आहे? तर व्हॅक्सिन आपण सबक्युटेनियस पद्धतीने देणार आहोत. उजव्या दंडावर पंचेचाळीस अंशाच्या कोनामध्ये सबक्युटेनियस पद्धतीने ही व्हॅक्सिन दिल्या जाते. तर त्यानंतर आपण आता नऊ महिने आणि सोळा महिन्यामध्ये ही व्हॅक्सिन जर दिल्या गेली नसेल तर बाळाला ही व्हॅक्सिन आपण कधीपर्यंत देऊ शकतो? तर वयाच्या पाच वर्षापर्यंत बाळाला आपण एम आर चा डोस देऊ शकतो. त्यानंतर आपण बघणार आहोत चौथी व्हॅक्सिन. चौथी व्हॅक्सिन असणार आहे डीपीटी बूस्टर. आता खरं तर हा डीपीटी बूस्टर म्हणायचा कसा, म्हणजे या अगोदर तर आपण डीपीटीचा एकही डोस दिला गेलेला नाहीये, तर हे बरोबर आहे. पण डीपीटी बूस्टर हे व्हॅक्सिनचं नाव आहे. खरा म्हणजे हा डीपीटी चा फर्स्ट डोस असणार आहे जो आपण सोळा महिन्यामध्ये दिला जातो. आता याचा डोस किती असणार आहे? याचा डोस पण zero point five M L असणार आहे. कोणत्या पद्धतीने दिला जातो? तर हा डाव्या मांडीच्या मध्यभागी बाहेरील बाजूस I am पद्धतीने म्हणजेच इंट्रामस्क्युलर पद्धतीने दिला जातो. आणि समजा सोळा महिन्यामध्ये डीपीटी बूस्टर हा देण्यात आला नसेल तर बाळाला आपण आता कधीपर्यंत देऊ शकतो? तर डीपीटी बूस्टरचा हा डोस बाळाला आपण सात वर्षापर्यंत देऊ शकतो. आता याचे एकूण डोस किती असणार आहेत? तर याचे एकूण डोस असणार आहे दोन. हा डीपीटीचा फर्स्ट डोस झाला, दुसरा असणार आहे सेकंड डोस. आता सेकंड डोस द्यायचा तरी कधी? तर बाळ पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाळाला आपण डीपीटीचा सेकंड डोस देणार आहोत. म्हणजे सोळा महिन्यामध्ये पहिला डोस, पाच वर्षामध्ये दुसरा डोस. आणि बाळाला समजा सोळा महिन्यामध्ये डोस दिला गेलेला नाही, पाच वर्षामध्ये पण डोस दिला गेलेला नाही, तर हा डोस मग द्यायचा तरी कधी? तर सात वर्षाच्या आत आपण बाळाला हा डोस कधी पण देऊ शकतो. त्यानंतर बघणार आहोत आपण पाचवी व्हॅक्सिन. आता ही व्हॅक्सिन असणार आहे जेई म्हणजेच जॅपनीज एन्सेफलायटिस. आता याचा डोस किती असणार आहे? डोस असणार आहे zero point five M L. तर कोणत्या पद्धतीने दिला जातो? तर याची पद्धत असणार आहे I am, उजव्या मांडीच्या मध्यभागी आपण हा डोस दिला जातो. आता हा डोस समजा आपण सोळा महिन्यामध्ये दिला गेला नाही, आता हा जेईचा दुसरा डोस असणार आहे. तर पहिला डोस कधी दिला आपण? नऊ महिन्यामध्ये आपण एम आर सोबत जेईचा फर्स्ट डोस दिला गेलेला आहे आणि हा सेकंड डोस असणार आहे. तर बाळाला नऊ महिने आणि सोळा महिन्यामध्ये एकही डोस दिला गेलेला नसेल तर बाळाला मग जेईचा डोस आपण कधी देणार आहोत? तर जेईचा डोस आपण बाळ पंधरा वर्षाचं होईपर्यंत देऊ शकतो. पंधरा वर्षाच्या आत आपण बाळाला कधीही जेईचा डोस देऊ शकतो. त्यानंतर जेईचा फर्स्ट आणि सेकंड डोस समजा नऊ महिन्यात दिला नाही, सोळा महिन्यामध्ये पण दिला गेला नाही, तर नंतर मग जेईचा फर्स्ट डोस दिला गेला असेल आणि सेकंड डोस द्यायचा तर कधी द्यायचा? त्या दोन्हीच्या दरम्यान तीन महिन्याचं अंतर असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा हे आरोग्य कर्मचाऱ्याला पण माहिती नसतं, त्यामुळे आपल्याला पण माहिती पाहिजे आणि आरोग्य कर्मचाऱ्याला पण ही गोष्ट माहिती पाहिजे, जेणेकरून इम्युनिटी पॉवर बाळामध्ये तयार व्हायला मदत होईल. आता लसीकरण कार्ड तर सोबत असतंच, त्यावर सगळं मेन्शन असतं, पण घाईघाईमध्ये आरोग्य कर्मचारी पण लसीकरण कार्डवर एवढं लक्ष घालत नाही आणि आपण म्हणजे आई वडील लसीकरण कार्डला कधीच वाचत नाही. तर सर्वात महत्वाची जबाबदारी म्हणजे आपल्या बाळाचं लसीकरण कार्ड आपल्याला पूर्ण वाचणं गरजेचं असतं. तर आपण बघणार आहोत आता ह्या पूर्ण पाच व्हॅक्सिन सोळा ते चोवीस महिन्यामध्ये दिल्या जातात. पण यामध्ये काय असणार आहे, आता व्हिटॅमिन ए तोंडावाटे दिला जातो, ओपीव्ही तोंडावाटे दिला जातो, एम आर उजव्या दंडामध्ये दिला जाते, डीपीटी डाव्या मांडीमध्ये दिला जाते, तसेच जेई उजव्या मांडीमध्ये दिला जातो. आता ह्या पाच डोस असणार आहेत, पण हे पाच डोस काही जिल्ह्यांमध्ये असणार आहेत. म्हणजे जेईचा हा डोस काही जिल्ह्यांमध्येच अवेलेबल आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जेईचा डोस अवेलेबल सध्या झालेला नाहीये. ज्या जिल्ह्यांमध्ये अवेलेबल आहे तिथे हे एकूण पाच डोस दिला जातात आणि जिथे अवेलेबल नाहीये तिथे फक्त हे चारच डोस दिला जातात. तर आपण आता त्यानंतर बाळाला लसीकरणाला आणायचं तर कधी? आता ॲट बर्थ मध्ये डोस झाले, नंतर दीड महिना, अडीच महिने, साडेतीन महिने, तसेच नऊ महिने पूर्ण झाल्यावर आपण डोस दिला. सोळा ते चोवीस महिन्यांमध्ये हा पूर्ण डोस दिला गेलेला आहे. तर मग बाळाला नंतर लसीकरणासाठी आणायचं का नाही, आणायचं की नाही हा प्रश्न पडतो. तर नक्कीच बाळाला लसीकरणासाठी घेऊन यायचं आहे. तर ते कधी? बाळ पाच वर्षाचं झाल्यानंतर बाळाला डीपीटीचा सेकंड डोस देण्यासाठी घेऊन यायचा आहे. आता हा डीपीटीचा सेकंड डोस दिला गेला की नंतर मग बाळाला डायरेक्ट दहा वर्षाचा झाल्यानंतर घेऊन आहे. आता पाच वर्ष आणि दहा वर्षाच्या दरम्यान एकही व्हॅक्सिन दिला जात नाही. आता दहा वर्षामध्ये कोणती व्हॅक्सिन दिल्या जाते? तर दहा वर्षामध्ये आपण टीडी चा डोस दिला जातो. टिटॅनस आणि डिप्थेरिया याच्यासाठी ही व्हॅक्सिन दिली जाते. ही व्हॅक्सिन डाव्या दंडावर I am पद्धतीने दिली जाते. अशा रीतीने आपण बाळ जन्मल्यापासून ते दहा वर्षाचं होईपर्यंत संपूर्ण लसीकरण म्हणजे लसीकरणाचं पूर्ण शेड्यूल आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील लसीकरणाला घेऊन किंवा अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. तसेच तुम्हाला जर नर्सिंग बाबत किंवा स्पर्धा परीक्षेबाबत काही मदत हवी असेल तर त्याविषयी पण तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करू शकता. त्याविषयी मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल, तसेच नोट्स देण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या कमेंटवर उत्तर देण्याचाही प्रयत्न करेल. आता आपण नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत.